नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya paulani या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, कलाने अद्वैतला डिवोर्स दिल्यानंतर ती घरी आलेली असते. ती सतत रडत असते. तिला कोणत्याही गोष्टीचं भान नसतं. तिच्या डोळ्यासमोर एवढंच असतं की मी आहे यांच्यासाठी इतकं केलं, माझी फॅमिली समजून त्यांच्यासाठी मी खूप काही केलं आहे, अद्वैतची देखील मी खूप काळजी घेतली आणि माझ्या नशिबी हे काय आलं, म्हणजे तिथे कोणालाच माझी व्हॅल्यू नाही आहे. असं असेल तर मी आत्मसन्मान जपू नये का? डिवोर्स दिल्याबद्दल तिला वाईट वाटत नसतं, परंतु हा निर्णय मी ऑलरेडी घ्यायला हवा होता. तिच्या मनामध्ये प्रश्न, खूप सारे प्रश्न असतात. तिला अद्वैत म्हणालेला आठवतो की यापूर्वीच मी तुला घटस्फोट देऊन रिकामं व्हायला पाहिजे होतं, म्हणजे तू तुझ्या मार्गाने आणि मी माझ्या मार्गाने. हे सर्व तिला घरी आल्यानंतर आठवत असतं. संगीता थोडेफार सावरण्याचा प्रयत्न करते, परंतु दार उघडल्यानंतर डायरेक्टली ती तिच्या रूममध्ये येत असते. रूममध्ये आल्यानंतर अक्षरशः ओक्साबोक्सी ती रडत असते. संगीता देखील आपल्या मुलीची होणारी ही अवस्था पाहू शकत नाही. म्हणजे स्वतःच्या डोळ्यासमोर मुलीच्या संसाराचं वाटोळं झालेलं कोणत्या आईवडिलांना आवडेल. दिनकरराव देखील अगदी रडतच असतात. कलाला कोणत्याही गोष्टीचं भान नसतं. तिच्या मनामध्ये फक्त एकच गोष्ट असते की इतकं प्रामाणिक खरं राहून देखील जर माझ्या नशिबी हे आलं, मला तिथे सगळ्यांच्या समोर सरोजने जी काजलची चिठ्ठी वाचलेली असते, त्यानंतर केलेले आरोप, जे अन्याय अत्याचार तिने आत्तापर्यंत या घरामध्ये सहन केलेले असतात, त्यांना कुठेतरी आता एंड झालेला असतो आणि तिने आत्मसन्मान जपत हे सगळं नष्ट केलेलं असतं आणि डिवोर्स पेपर अद्वैतच्या हाती देऊन ती घरी आलेली असते. खूप रडते ती, खूप म्हणजे खूप इतकी रडते की तिचं प्रेम असून देखील तिला हे पाऊल उचलावं लागलं. या गोष्टीमुळेच तिला खूप हर्ट झालेलं असतं आणि अद्वैतचे बोलणं तिला सतत सतत आठवत असतं. तू अगदी साधेभोळ्याचं नाटक करत होतीस आणि तू गोष्टी तुझ्या पद्धतीने तू हँडल करत होतीस, सगळ्यांना गोड गोड बोलून फसवत होतीस. तू अगदी निर्मळ आणि स्वच्छ मनाची मला वाटत होती, परंतु तसं बिलकुल नाही आहे. तू एकदम ऑपोजिट आहे. तू तू अगदी माइंड गेम खेळणारी मुलगी आहेस आणि तू नेहमी तुझा स्वतःचा विचार केला, भले मग ते माणुसकीचा सुद्धा अंत तू करायला मागे पुढे पाहिलं नाही. अशा शब्दामध्ये अद्वैतने तिला मोठमोठ्याने घरातल्या सगळ्यांसमोर बोललेला असतो आणि चिडून हेही म्हणालेला असतो, अगं आत्तापर्यंत एवढे चान्स दिले मी तुला, जेव्हा जेव्हा माझ्यासमोर अशा सिच्युएशन आला त्या त्या प्रत्येक वेळेस मी तुझा विचार केला, तुला चान्स दिला आणि तुझी बाजू समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि तू काय केलं, नेहमी माझ्या आईच्या विरोधात बोलत राहिली तू, कटकारस्थान आमच्या घरामध्ये करत राहिली तू आणि आज तर काय कहरच केला, तू माझ्या बहिणींना वाचवण्यासाठी तू कोणत्याही थराला जाती, असं त्याने नको नको ते तिला बोलल्यामुळे खूप वाईट वाटत असतं. अगदी स्वतःचं अंग चोरून चोरून ती रडत असते, मोठमोठ्याने रडत असते. तिला कोणत्याही गोष्टीचं भान नसतं आणि अशामध्येच तिला चक्कर येते. चक्कर येते म्हणजे पॅनिक अटॅक जसा अद्वैतला आलेला असतो त्या पद्धतीने हिला देखील मोठ्या प्रमाणावरती चक्कर आलेली असते. ती सतत रडत असते, हे माझ्यासोबत काय घडत आहे, या गोष्टीला मी जबाबदार नाही आहे, कारण मी जे केलं ते योग्यच केलं हे तिला वाटत असतं, परंतु तिच्या या प्रॅक्टिकल निर्णयामुळे तिला खूप त्रास होत असतो.
ज्या व्यक्तीवरती आपण मनापासून प्रेम केलं त्या व्यक्तीने जर सगळ्यासमोर, घरातील सगळ्यांसमोर आपली व्हॅल्यू ठेवली नाही, आपली किंमत केली नाही आणि ज्या गोष्टी नाही आहेत, ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्या बोलू दे ठीक आहे, परंतु ज्या गोष्टी खऱ्या नाही आहेत माझ्याबद्दल त्याने इतकी मोठी मिसअंडरस्टँडिंग करून घेतली, कसं शक्य आहे? मला आत्तापर्यंत इतके दिवस त्याच्यासोबत राहून तो मला ओळखू शकला नाही. खरंच किती मोठ्या मिसअंडरस्टँडिंग्स त्याने मनामध्ये करून ठेवल्या आहेत कलाबद्दल, या गोष्टीचा ती विचार करत असते आणि तिचं डोकं पूर्णपणे बधीर झालेलं असतं, मेंदू एकदम शांत पडलेला असतो आणि तिला सुचतच नसतं आणि शुद्ध हरपलेली असते. अशामध्येच ती खाली जमिनीवरती कोसळते आणि रूममध्ये आल्यानंतर तिने आतून लॉक केलेलं असतं, त्यामुळे बाहेरच्यांना याबद्दल कोणतीही आयडिया नसते. बाहेर तिचे आई बाबा आणि काजल तिथे असतात, परंतु त्यांना काही माहिती नसतं की चक्कर येऊन कला आतमध्ये पडलेली आहे. यानंतर ती अशाच अवस्थेमध्ये पडून राहिलेली असते. रॉकेट हा सामान घेण्यासाठी यांच्या घरी आलेला असतो. रॉकेटला चहा पाणी देत असताना संगीता ही काजलला देखील म्हणते, काजल अगं झालं गेले ते विसरून जा, यामध्ये तुझी काही चूक नाही, परंतु आपल्या कलाताईचा संसार आता वाचवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, तू रडू नको, स्वतःला सावर, असं संगीताने तिला सांगितलेलं असतं. कला मात्र बिचारी चक्कर येऊन पडलेली असते. त्यांना समजतं की कलाताईची कोणतीही हालचाल नाही आहे, यामुळे सर्वजण तिला म्हणत असतात दार उघड. संगीता म्हणत असते, अगं कला दार उघड, दार उघड. तिच्या काळजीने सर्वजण अगदी रडत असतात आणि दार उघडण्याचा प्रयत्न करतात. तिकडून रॉकेट येतो आणि खिडकीतून जातो. तिच्या रूममध्ये खिडकीतून त्याने प्रवेश केल्यानंतर त्याला समजतं की कलाला मोठ्या प्रमाणावरती चक्कर आलेली आहे आणि कलाताई जमिनीवरती पडलेली आहे. अक्ष अक्षरशः तिची कोणतीही हालचाल नसते. हे पाहून दिनकरराव तर हादरलेले असतात आणि संगीता देखील खूप वाईट वाटत असतं की आपल्या मुलीसोबत हे काय घडलं आहे आणि आता तर ही अशा अवस्थेमध्ये आपल्याला मिळालेले आहे. तिला जवळ येऊन सर्वजण उठवण्याचा प्रयत्न करत असतात. संगीता म्हणते, ए बाळा उठ उठ, कला उठ, असं तिला दिनकरराव देखील उठवत असतात. त्यानंतर रॅकेट पटकन पाणी घेऊन येतो आणि तिच्या चेहऱ्यावरती मारतो, त्यामुळे तिला थोडीफार शुद्ध येते. संगीता कलाचं डोकं तिच्या मा मांडीवरती घेऊन बसते आणि म्हणते, ए बाळा उठ ना, काय झालं आहे तुला, उठ, सर्व काही व्यवस्थित होईल, असं संगीता देखील म्हणत असते. आणि दुसरीकडे आपण पाहत आहोत की अद्वैतला देखील तिकडे पॅनिक अटॅक आलेला असतो, कारण दोघांची कंडिशन सारखीच झालेली असते. संगीता उठवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ते काही तिला पॉसिबल होत नाही आहे. संगीताने अनेक प्रयत्न केलेले असतात. त्यानंतर राकेट येऊन तिला पाणी देत असतो. त्यानंतर थोडीफार शुद्ध तिला आल्यासारखं होतं. दिनकरराव म्हणतात, डॉक्टरांना फोन कर. ती म्हणते, नाही नाही, नको नको, डॉक्टरांना फोन नको, आता मी ठीक आहे. काजल देखील घडलेल्या सर्व गोष्टीमुळे स्वतःला दोष देत असते. जे काही घडलं आहे ते केवळ माझ्यामुळे घडलेलं आहे, म्हणजे या सर्व गोष्टीला मी रिस्पॉन्सिबल आहे. जर मी चिठ्ठीच लिहिली नसती तर माझ्या कलाताईचा संसार वाचला असता, तिला एवढा त्रास झाला नसता, या सर्व गोष्टी ती मनामध्ये स्वतःला दोष देत असते, कारण एका चिठ्ठीने चांदेकर फॅमिलीमध्ये इतकं रामायण महाभारत घडलं आणि कला आणि अद्वैत हे दोघंही त्या चिठ्ठीमुळे विभक्त झाले. हे आज ना उद्या होणारच होतं, परंतु निमित्त मात्र चिठ्ठी होती. त्यानंतर डोळ्यावरती तिच्या पाणी मारतात, थोडीफार तिला शुद्ध येते शुद्ध येते आणि ती सर्वप्रथम चांदेकरचं नाव घेते, म्हणजे चांदेकर चांदेकर असं ती म्हणत असते. म्हणजे तिचं किती त्याच्यावरती प्रेम आहे यातून आपल्याला दिसून येत आहे आणि घरच्यांनाही समजतं की कलाचं अद्वैतवरती खरोखर मनापासून प्रेम असतं ते. यानंतर थोडीफार ती जागी होते आणि काजल तिला उठवते आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करते. उठ कलाताई, आता कशी आहेस तू, असं घरातील सर्वजण तिला समजू लागतात. राकेट म्हणतो, कलाताई अगं मी तुझ्यासाठी लिंबू सरबत घेऊन येतो. त्यानंतर ती म्हणते डॉक्टरांना नको, माझ्या डॉक्टरांना नको म्हटल्यानंतर रॅकेट किचनमध्ये जाऊन तिला लिंबू लिंबू सरबत बनवण्यासाठी गेलेला असतो. तिचे डोळे देखील आता उघडलेले असतात, परंतु डोळ्यासमोरून ते क्षण तिच्या जातच नसतात. थोडीफार तिला शुद्ध आलेली असते आणि घरातल्या सर्वांनी अगदी सुटकेचा निश्वास सोडलेला असतो की कलाताई ॲटलिस्ट जागी तरी झाली. दिनकरराव देखील अगदी रडायचे शांत झालेले असतात. संगीताला देखील छान वाटलेलं असतं, मुलगी यातून बाहेर आली म्हणजे थोडीफार शुद्ध हिला आली.